आपल्याला काय वाटतं? अरे ज्याच्या करता आपण राब राब राबलो, ज्याच्या करता पैसे कमावले, ज्या मुलाकरता एवढा मोठा बंगला बांधला, तोही सुद्धा आपल्या तिरडीला खांदा देईल की न देईल सांगता येत नाही. कबीर महाराज फार सुंदर वर्णन करतात. साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, अर्धांगिनी बढ़ेगी केवल मसान तक, परिवार के सब लोग चलेंगे स्मशान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक. मग पुढं ऐका, साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, अर्धांगिनी बढ़ेगी केवल मकान तक, परिवार के सब लोग चलेंगे स्मशान तक, और बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक. पुढं महाराज फार सुंदर वर्णन करतात. इससे तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा. म्हणून हे सर्व उपद्रव सोडा, हे सर्व उपद्रव सोडा. इथं प्रत्येक जण जन्माला येतो, ते आपापले कर्म घेऊन जन्माला येतो. बापानं मुलाकरता नाही कमावलं तरी सुद्धा मुलाचं जर कर्तव्य असलं, कर्तृत्व असलं तर तो स्वतःच्या पायावर उभा राहतो. पण नारदजी सांगतात, बाबा इथं मनुष्य केवळ आपल्या उपजीविकेमध्ये व्यग्र आहे, तो आळशी आहे, मंदबुद्धी आहे. मंदांस मंदमतयो मंद भाग्य विपद्रुता, पाखंड निरतो संतो विरक्तो सपरिग्रहा. भागवताचा एक एक श्लोक महाराज घेण्यासारखा आहे. इथले मनुष्य कसे झाले तुम्हाला माहिती आहे? सगळ्यात पहिले म्हणजे आळशी. आमचे गुरुजी फार सुंदर.